आज मी नाश्त्यासाठी बनवणार आहे उकळपेंडी. उकळपेंडी विदर्भातील पारंपरिक आणि पुष्कळ जुना पदार्थ आहे. हा पदार्थ वेगवेगळ्या पिठांपासून बनवला जातो, जसे ज्वारीचे पीठ, गव्हाचे पीठ. अगदी घरी असलेल्या मोजक्या साहित्यांमध्ये हा पदार्थ बनवून तयार होतो. तर नमस्कार मंडळी, मी दीपिका आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे चवदार रेसिपीजमध्ये. आज मी गव्हाचं पीठ वापरून उकळपेंडी बनवणार आहे. इथे मी एक कांदा, एक टमाटर आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं मी इथे कापून घेत आहे. इथे टमाटर टोटली ऑप्शनल आहे, कारण उकळपेंडी ही दही किंवा मग ताक वापरून बनवली जाते. मी टमाटर आणि ताक दोन्हींचा वापर करणार आहे. चला मग गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेत आहे. इथे तेल थोडं जास्तच वापरायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये सर्वात आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. सहसा उकडपेंडीमध्ये शेंगदाणे घालत नाही, पण मला त्यात घातलेले आवडतात. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, आता ते काढून घेत आहे आणि त्याच तेलामध्ये आपल्याला आता फोडणी करून घ्यायची आहे. सगळ्यात आधी इथे मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेले कांदे. कांद्यांना इथे खूप शिजवायचं नाही आहे, हलका ट्रान्सपरंट कलर येईपर्यंत आपल्याला कांदे होऊ द्यायचे आहे. तुम्हाला माहीत आहे, उकडपेंडी हा एक असा पदार्थ आहे तो चवीला तर अप्रतिम लागतो, त्याचबरोबर हेल्दीसुद्धा आहे. कांदे ट्रान्सपरंट झालेले आहेत. आता त्यामध्ये टोमॅटो घालून घेत आहे. टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. आता आपले टोमॅटो तेलामध्ये छान परतून झालेले आहेत. त्यामध्ये आता पीठ भाजून घ्यायचं आहे. हे आपलं गव्हाचं रेग्युलर वापरीतलं पीठ आहे, जे आपण पोळ्यांकरिता वापरतो. त्यामुळे मी इथे 2 चमचे रवा घालून घेत आहे, कारण उकडपेंडीकरिता पीठ थोडं रवाळ लागतं. हे पीठ कमी आचेवर लालसर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जसजसं हे पीठ भाजल्या जाईल तसतसा याचा छान असा वास सुटेल. हे पीठ भाजण्याकरिता साधारणतः 10 ते 15 मिनिटं लागतात. इथे आपलं पीठ आता छान खरपूस भाजून झालेलं आहे. त्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद, 1 चमचा तिखट, 1 चम्मच धनेपूड. इथे तिखटासोबत तुम्ही मिरचीसुद्धा वापरू शकता. मगाशी भाजून घेतलेले शेंगदाणे हे सगळं 2 मिनटं परतून घेऊया. मगाशी हे मसाले याकरिता नाही टाकले कारण ते पीठ भाजेपर्यंत करपून गेले असते. आता चवीनुसार मीठ घालून घेते. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे ताक घालून घ्यायचं आहे. हे ताक मी 2 चमचे दही आणि पाणी घालून तयार केलेलं आहे. इथे आंबट दही वापरायचं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने आंबट हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही दह्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. 2 ते 3 मिनिटे छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे थोडं थोडं करून पाणी घालणार आहे. इथे पाणी अंदाज घेऊनच घालायचं आहे. जर पाणी जास्त झालं तर उकळपेंडी गिलसर होऊ शकते, त्यामुळे मी इथे पाणी थोडं थोडं करूनच घालणार आहे. पुन्हा थोडं पाणी घालून घेत आहे आणि छान मिक्स करून घेत आहे. काही लोकांना तर हा पदार्थ माहीतसुद्धा नसेल. खरं सांगू तर हा पदार्थ मलासुद्धा माहीत नव्हता. सासरी आल्यानंतरच मी हा पदार्थ शिकलेली आहे. आता झाकण झाकून याला एक वाफ काढून घ्यायची आहे. चला तर इथे आपली उकळपेंडी तयार झालेली आहे. त्यावर कोथिंबीर घालून घेऊया आणि एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. आता तुम्ही मला कमेंट करून सांगा की ही उकळपेंडी कोणत्या कोणत्या भागात बनवली जाते आणि बनवली जाते तर मग कोणत्या नावाने ओळखली जाते. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.